आखाड मासी एकादशी, आखाड मासी एकादशी, नागर पंचम कोण्या दिशी साजणी बाई. नागर पंचमी कोण्या दिशी साजणी बाई. या बाई पंचमीची लाही, या बाई पंचमीची लाही, पोळा आलाय घाई घाई साजणी बाई. पोळा आलाय घाई घाई साजणी बाई. या बाई पोळ्याची गोंड, या बाई पोळ्याची गोंड, गणपतीची वाकडी सोंड साजणी बाई. गणपतीची वाकडी सोंड साजणी बाई. गणपतीचे ग लाडू, गणपतीचे ग लाडू, महालक्ष्मीला वाढू साजणी बाई. महालक्ष्मीला वाढू साजणी बाई. या बाई लक्ष्मीची पात्र, या बाई लक्ष्मीची पात्र, घरात आली पित्र साजणी बाई. घरात आली पित्र साजणी बाई. पित्रांची निसते डाळ, पितरांची निसते डाळ, आली घटाची माळ साजणी बाई. आली घटाची माळ साजणी बाई. घटाची ओ घाटी गटी, घटाची ओ घाटी गटी, शिलांगणान केली दाटी साजणी बाई. शिलांगणान केली दाटी साजणी बाई. शिलांगणाचं घेते सोन, शिलांगणाचं घेते सोन, दिवाळीनं केलं येन साजणी बाई. दिवाळीनं केलं येन साजणी बाई. दिवाळीची पुजते पंती, दिवाळीची पुजते पंती, संक्रांत आली नेणंती साजणी बाई. संक्रांत आली नेणंती साजणी बाई. संक्रांतीची पुजते सुगड, संक्रांतीची पुजते सुगड, माही पुनव आली दुगड साजणी बाई. माही पुनव आली दुगड साजणी बाई. पुनवीची घेते ओंबी, पुनवेची घेते ओंबी, शिमगा खेळो झोंबी साजणी बाई.
शिमगा खेळो झोंबी साजणी बाई. शिमग्याची जळते वळी, शिमग्याची जळते वळी, रंगपंचमी आली खेळी साजणी बाई. रंगपंचमी आली खेळी साजणी बाई. रंगपंचमीचा ग रंग, रंगपंचमीचा ग रंग, पाडवा आला टोले जंग साजणी बाई. पाडवा आला टोले जंग साजणी बाई. पाडव्याची उभारते गुढी, पाडव्याची उभारते गुढी, आकी तीन मारली उडी साजणी बाई. आकी तीन मारली उडी साजणी बाई. आकी तिचा तळते वडा, आकी तिचा तळते वडा, आंब्याचा ग शेन सडा साजणी बाई. आंब्याचा ग शेन सडा साजणी बाई. आंबा खाऊन झाले गार, आंबा खाऊन झाले गार, पावसाची चळकदार साजणी बाई. पावसाची चळकदार साजणी बाई.